श्री स्वामी समर्थ. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचिया चरणा करसपुट जोडुनी जाना विनवितसे परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवानी सांगितले ज्ञान प्रकाशोनी पुरसोनी मना सुख जाहले. गुरुचरित्र कथामृत सेविता तृष्णा अधिक होत शमन करणार समर्थ तुझी एक कृपानिधी. श्री गुरु गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुम्ही विस्तारोनी तृप्त नव्हे माझे म्हणू आणिक अपेक्षा होतसे. क्षुधेने पिडिले ढोर जैसे पावे तृणविढार त्याते होय मनोहर न वचे तेथोनी परियेसा. एखादन देखे एक तक्र स्वप्नी त्यासी मिळे क्षीर बरणी नव्हे साचे मनधरणी धनी केवी सोडी तो ठावो. तैसा आपण स्वल्प ज्ञानी नेनत होतो गुरु निर्वाणी. अविद्या माया वेष्टोनी कष्टत होतो स्वामिया अज्ञात तिमिरजनीसी ज्योती स्वरूप तुझी होशी. प्रकाश गेला केला गा आम्हासी निजस्वरूप श्रीगुरूचे. तुआ केले उपकारासी उत्तीर्ण होय काय होऊ सरसी. कल्पवृक्ष दिली यासी प्रत्युपकार काय द्यावा. एखादा देता चिंतामणी त्यासी उपकार काय धरणी. नाही दिले का ऐको कानी कृपा मूर्ती सिद्धराया. ऐसा तो पकरासी उत्तीर्ण नव्हे न व्हावे वंशोवंशी. म्हणून लागतसे चरणासी एक भावे करुनिया. स्वामी निरूपिले धर्मार्थ अधिक झाले मज स्वार्थ उपजला मज परमार्थ. गुरु भजनी निरंतर प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीस दीक्षा देती. पुढे काय वर्तली स्थिती ते आम्हा प्रती विस्तारिजे. ऐकोनी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषीन मस्तकी हस्त ठेवून आश्वासित तयावेळी. धन्य शिष्या सगुण तुझ लाधले गुरुचरण संसार तारक भवार्ण तुझी एक परियेसा. त्वा ओळखिले गुरु स्वय म्हणून बोलती गुरुराय. संतोष होतो आनंदमय तव प्रश्न ऐकोनिया सांगेन एकैक चित्ते. चरित्र गुरुचे विख्याते उपदेशोनी माधवा ते होते तेथे क्वचित काळ असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाली महिमा सगुनी. शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. त्या शिष्याची नामे सांगता विस्तारेल बहुत कथा. प्रख्याते नामे असती सात सांगतो एक एक चित्ते. बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाचवा होता अनिक यती. सदानंद सरस्वती देखा ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्धा आपण एक अपार होते शिष्य अनेक एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यासमवेत गुरु लघित दक्षिणपंथ समस्त क्षेत्रे पावन करीत आले करंजन नगरासी. भेटी झाले जनक जननी येऊनी लागती चरणी. चतुर्वर्ग भाता भगिनी समस्त भेटती स्वामिया. देखोने गुरुमूर्तीशी नगरलोक अत्यंत हर्षी आले सकळ भेटीशी. पूजा करीती परोपरी घरोघरी श्रीगुरुसी पाचारिती भिक्षेशी. आले स्वरूपी बहुवसी घरोघरी घेती पूजा समस्त विस्मय करीती. अवतार विष्णू हा निश्चिती वेशधारी दिसे यती परमपुरुष होय जाना. याते नर जे बोलती ते जाती नरकाप्रती कार्याकारण अवतार होती. ब्रह्म विष्णू महेश जननी जनक येणे रीती पूजा करीती भावभक्ती. श्री गुरु आले श्रीपदयाती झाली स्मृती जननीसी. जननी देखोनी तयेवेळी माता ठेवी चरणकमळी. सत्य संकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा फळा आली पै पतीस सांगे तयेवेळी. पूर्वजन्मचरित्र सकाळी विश्व वंद्यपुत्र प्रबळी व्हावा म्हणून आराधिले त्या श्रीपाद ईश्वराची पूजा केली मनोवाची. प्रसिद्ध झाले जन्मी जन्मे आमुची सफळ केले परियेसा. म्हणून निमती दोघे चरणी विनविताती करुणावचनी. उद्धारावे या भवानी जगन्नाथा यती राया. श्रीगुरु म्हणती त्यासी एखाद्या काळी परियेसी पुत्र होईन संन्यासी. उद्धरिले कळे कुळे वेचाळीस त्यासी शाश्वत ब्रह्मलोक. अचडपद असे एक त्याचे कुळी उपजत. देख ब्रह्मपद शाश्वत त्यासी पै यमाचे दुःखे भयातीत नव्हे याचे त्याचे संततीत. पूर्वज जरी नरकी असत त्यास शाश्वत ब्रह्मलोक. त्या कारणे आम्हा देखा घेतला अश्व आश्रम विशेषा. तुम्हा नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य. ऐसे ऐकुनी त्यासी आश्वासिती बहुवसी. तुमचे पुत्र शतायुषी अष्टचर्ये नांदती. त्या पुत्रा तुम्ही धनी पाहाल सुखे नयनी. पावाल क्षेत्र काशी भुवनी अंतकाळी परियेसा. मुक्तिस्थान काशीपुर प्रख्यात असे वेदशास्त्र. न करी चिंता अनुमात्र म्हणून सांगती तयवेळी. त्यांची कन्या असे एक नाम रत्नाई निशंक. श्री गुरु ते नमोमी एक विनवितसे परियेसा विनवितसे परोपारी परोपरी. स्वामी माते तारी तारी बुडते मी भवसागरी. समा संसार माया वेष्टोनी या निर्लेप करी मजसी. मग मी जाईन तपासी ऐकोनिया वचनासी. गुरु निरोपिते पती सेवा करावी तेनेच बरवी मोक्ष पदवी. पावेल त्यात न धरावी अन्यवृत्ती येणे या भवार्णवासी. कडे पडती परियेसी जैसे जैसे भावयासी तैसे होय परियेसा. उतरावया पैल पार स्त्रियांसी असे ओ भ्र असे ओ भ्रतार मनी ठेवी निर्धार. भजावा पुरुष शिवसम त्यासी होय उद्धार गती. वेद पुराणे वाणीती अंतरी न करी खती तुझ गती होईल. एकोनी गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारा. जाणसी भविष्यभूत कैसे माते उपदेशित. माझे प्रारब्ध कवनगत विस्तारावे मज पुढे. श्री गुरु म्हणती तयेसी तव वासना असे तपासी. स संचित आपुले असे भोगसी भोगुनी असे परियेसी. पूर्वजन्मी परियेसी चरणी लथिले धेनुसी. शेजारी स्त्री पुरुषासी विरोध लाविला कलह पै. त्या दोषास्तव देखा तुझ बांधा असे क असे अनेका. गाय लाथिली तेने एका सर्वांगी कुष्टी होसी. विरोध केला स्त्री पुरुषाशी तव पुरुष होईल तापसी. तुंथे त्यजिल भरवसी अर्जित तव ऐसे असे. ऐकोनी दुःख करी बहुत श्री गुरुचरणावळी लोळत उद्धारी गुरुनाथ त्वरित म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणती एक बाळे क्वचित काळे असाल भले अपरवय होता काळे पती तुझा यती होईल तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल आवेय भोगुनी शुद्ध देह मग होईल तुझ गती नासता तुझा देह जाण पेटी होईल माझी पूर्ण तव पाप होईल दहन. सांगेन क्षेत्र एक पा भीमा तीर दक्षिण देश तेथे तीर्थ पापविनाश जाये तेथे भरवसे अवस्था तुझ घड घडलियावरी या भूमंडळी विख्यात असे तीर्थ अतिसामर्थ्य गंधर्व पुर प्रख्यात अजरसा अजरजा संगम प्रसिद्ध पै. ऐसे सांगुनी ती तीसी गुरु निघाले दक्षिण दिशी त्र्यंबक नाम क्षेत्राशी आले गौतमी उद्धव तेथे शिष्यासह गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती तीर्थ महिमा असे ख्याती पुराणात परियेसा. तीर्थ महिमा सांगता विस्तार होईल बहुकथा संक्षेप सांगेन आता ते परियेसा. त्या गौतमीचा महिमा सांगता अपार आम्हा बहिरावर्ण उदक उगमा ब्रह्मांड व्यतिरिक्त जटामुकुटी सर्वेश्वर धरितसे निरंतर मिळोनी सकळ ऋषीश्वर उपाय केला परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा व्रीही परिले व्रती एका अनुष्ठान स्थानाजवळी पूर्वी ऋषी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकविती साळी ऐसे त्यांचे मंत्रप्रबळी महा तपस्वी पुण्यपुरुष समस्त ऋषी मिळोनी विचार करीती आपुले मनी. गौतम ऋषी महाज्ञानी मुख्यदास ईश्वराचा त्यासी घालिता साकडे गंगा आणील आमुचेकडे समस्ता आम्हा पुण्य घडे गंगा आणुनी भूमंडळी. श्लोक या गतिर्योग युक्ताना मुनी मुनीनामधुररेतसाम सा गती सर्व जतूंना गौतमी तीरवासी नाम. टीका उद्वरेतु मुनीश्वरासी कोटी वर्ष तपस्यावसी जे गती होय परियसी ते गती गौतमी संस्था गौतम गौतमी तीरस्था. या कारणे गौतमीसी आन आणावे यत्ने भूमंडळीशी साकडे घालावे गौतमासी गंगा आणिता आम्हा लाभ. म्हणून रचिली माया एक दुर्वेची गाय सवस्तक करोनी पाठविली एक. गौतम ब्रही हिव भक्षणार्थ ऋषी होता अनुष्ठानी देखता धेनु नयनी निवराया तक्षणी दर्भ पवित्र सोडिले तेची दुर्वाह जाहले क्षुद्र शस्त्र एनु धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमीसी. गौतमासी मिळोनी सर्व ऋषीजन प्रायश्चित्त देती जाण गंगा भूमंडळी जाण यावेज तुझ नाही शुद्धी. त्या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्त्र वर्षी प्रसन्न झाला व्योमकेशी. वर माग म्हणतसे. गौतम म्हणे सर्वेश्वरा मज प्रसन्न झाला दातारा उद्धारावया चराचरा गंगा द्यावी भूमंडळी. गौतमाचे विनवी विनंतीसी निरोप दिधला गंगेसी घेऊनी आले भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्याचे. ऐसे ऐसी गंगा भागीरथी कोणा वर्णावे समर्थी याची कारणे गुरुमूर्ती आले एक नामधारका. ऐसे गौतमी तटाक यात्रा श्री गुरु आचरती पवित्रा. पुढे लोकानुग्रह मात्रा आपण हिंडत तटाक यात्रा करिता देखा आले श्री गुरु मंजरिका. तेथे होता मुनी एका विख्यात माधवारण्य सदा मानस पूजा त्यासी नरसिंह मूर्ती परियेसी देखता झाला श्री गुरुशी. मानस मूर्ती जैसी देख नमिता झाला श्री गुरुशी. स्तोत्र करी बहुवसी विस्मित होऊनी मानसी अतिभक्ती करोनिया. श्लोक यदि दिव्यपादव्यमेव लक्षित दैवे दैव देवर्न दुष् द्रष्ट ददिद समीपे यदुत्तरे यदुत्तरे तीर निवास समान लक्ष्मी समीपे निर्वसिद्धिन तटिका. एने परी श्री गुरुशी विनवी माधवराण्य ऋषी. श्री गुरु म्हणती संतोषी तया माधवारण्यासी देखा. अत्यंत मार्गस्थित मार्गरूपमपत्य योगिरध्यमिम तत्वम मार्गच मार्गच विवि विवि विचिन्वतो मे मार्गोदय माधव दर्शयते. ऐसे गुरुचे स्वरूप देखोनी तयासी सुखामुप आश्वासुनी निजरूप दाविले झाले परियेसा. श्री गुरु स्वरूप देखोनी संतुष्ट झाला तो मुनी विनवितसे कर जोडुनी नाना परिस्तुती करी. जय जय जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू लोका दिसे दासी नरू परमपुरुषा जगन्नाथा तो तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी कृतार्थ केले आम्हासी दर्शन देऊनी चरणाचे. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती केरी तो आता तापसी संतोषिनी अतिहर्षी आश्वासिले त्यावेळी. म्हणती श्रीगुरु त्यासी सिद्धी झाली तव मंत्रासी तव सदती भरवसी ब्रह्मलोकी होय नित्यपूजा तू मानसी करीसी श्री नरसिंह नरसिंह मूर्तीशी प्रत्यक्ष होईल परियसी न करी संशय मनात. ऐसे सांगुनी त्यासी श्रीगुरु निघाले परियसी. आले वासर ब्रह्मेश्वराशी गंगातीर महाक्षेत्र त्या गंगाता गंगातटाकात श्रीगुरु समस्त शिष्यासहित स्था स्नान करिता गंगेत आला विप्र एक त्या स्थळी. कुक्षी व्यथा असे बहुत तटाकी असे लोळत उदर व्यथा अत्यंत त्यजू पाहे प्राणदेखा. पोट व्यथा बहु त्यासी नित्य करीतो उपवासासी भोजन केलिया दुःखे ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणी द्विजोदर सदा करी फलाहार अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण तेजू पाहे. पक्षमासा भोजन करी परमव्यथा असे त्याचे उदरी. ऐसे किती दिवसावरी कष्टत होता तो द्विज. पूर्वदिनी त्या ग्रामी असे सन महानवमी जेविला मिष्टान्ने नेमी. मास एक पारणे केले भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत गंगातीरी असे लोळत प्राण त्वरित तुझ पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्यजीन शरीर नको आता संसार पापरूपे वर्ततो अन्न प्राण अन्न जीवन कोण असेल अन्नाविन. अन्न वैरी झाले जाण मरण बरवे आता मज मनी निर्धार गरो करोनी गंगा पवि प्रवेश करीतो म्हणोनी पोटी पाषाण बांधोनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूर गौर उपजोनी आपण भूमिधार.
केले नाही परोपकार अन्नदानादिक देखा न करी पुण्य इह जन्मात जन्मांतरी पूर्वशत पुण्य फळ नसे दिसत मग कष्ट भोगीतसे. ग्राम हरिले ब्राह्मणाचे किंवा धेनु कपिलेचे घात केल्या विश्वासियाचे मग हे कष्ट भोगीतसे. अपुरती पूजा ईश्वराची केली असे निंदा गुरुची अवज्ञा केली माता पित्याची मग हे कष्ट भोगितो. अथवा मारिले पशुसी अग्नी घातिला रानासी वेगळे सांडोनी जनक जननीसी स्त्रिये सहित वेगळा होतो. अथवा पुनर् पूर्वजन्मी आपण केले असे द्विजाधिकरण अतिथी घालिया न घाली अन्न वैश्व वैश्वदेव समयासी माता पिता त्यजोनिया होतो सुखे जेवूनिया पूर्वजन्म पासूनिया मग हे कष्ट भोगिते. ऐशी पापे आठवीत विप्र जातो गंगेत तव देखिते गुरुनाथ म्हणती बोलवा ब्राह्मणासी आणा आणा होतयासी आत्महत्या महादोषी प्राण त्याजितो का सुखेसी पुसो कोण कवनाचा. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावुनी द्विजवराते काढूनी आणिला श्री गुरु सन्मुख अनाथासी कल्पतरू दुःखितासी कृपा सागरू पुसतसे श्री गुरु तया विप्रवरासी. श्री गुरु म्हणती तयासी प्राण का त्युज पाहासी आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा आम्हा. विप्र म्हणे गायती राया काय कराल पुसोनिया उपजोनिया जन्म वाया भूमी भार जाहलो मासा पक्षा भोजन करीतो उदर व्यथेने कष्टतो साहू न शके प्राण देतो काय सांगावे स्वामिया. आपणासी अन्न वैरी असता केवी वाचावे गुरु गुरुनाथा शरीर अन्नमय त्वत्वता केवी वाचू जगद्गुरु. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा केली परियेसी औषध असे आम्हापासी क्षण एक सांगो तुझ संशय न धरी आपुले मनी भिवू नको अंतकरणी व्याधी गेली पोळोनी पळोनी भोजन करी पोटभरी. श्री गुरुवचन ऐकोनी स्थिर झाला अंतकरणी माता ठेवूनी श्री गुरुचरणी नमन केले त्यावेळी. इतुकी अवसरी त्या ग्रामाचा अधिकारी विप्र एक अवधारी आला स्नानगंगेसी तव देखिले गुरुसी येऊनी लागला चरणासी नमन केले भक्तीसी मनोवाकाय कर्मे आश्वासुनी तयेवेळी पुसते श्री गुरु स्तौममोळी कवन नाम कवने स्थळी घास म्हणती तयासी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सांगतसे तो ब्राह्मण गोत्र आपुले कौंडिन्य आपस्तंभ शाखा असे नाम साईदेव ऐसे वासगाचीत राहत असे आलो उदरपूर्ती असे सेवा करीतो यवनाची अधिकारपणे या ग्रामी असो सवस्तर तर एक स्वामी धन्य धन्य झालो आम्ही तव दर्शन मात्रेसी तू तारक विश्वासी दर्शन दिदले आम्हासी कृतार्थ झालो भरवसी जन्मांतरीचे दोष गेले तव अनुग्रह होय जासी तरतील या भवार्णवासी अप्रयत्नी आम्हासी दर्शन दिदले स्वामिया. श्लोक गंगा पाप शशी ताप दैन्य कल्पतरुस्तवा पाप पापतापच दैन्यच हरेच गुरुदर्शनम. टीका गंगा देखिता पापे जाती चंद्रदर्शने ताप जाती कल्पतरुषी ऐशी गती दैन्या वेगळे केरी जाण.
करी जाण तैसे नव्हे तुमचे गुण पापतापदैन्य हरण देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फळ पावलो. ऐशी स्तुती करोनी पुनरुपी लागे श्रीगुरुचरणी जगद्गुरु आश्वासुनी निरूप देती तयेवेळी श्रीगुरु म्हणती त्यासी आमुचे वाक्य परियेसी जठर व्यथा या विप्रासी प्राणत्याग करीतसे उपशम त्या व्याधीशी सांगू औषध तुम्हासी नेऊनी आपुले मंदिरासी भोजन करवी मिष्टान्न अन्न जेविता याची व्यथा वा व्याधी न राहे सर्वता घेऊनी जावे त्वरिता क्षुधाक्रांत क्षुधाक्रांत विप्र असे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून प्राणत्याग करिता भोजन कैसी व्यथा होतसे. जेविला कालमासे एक त्याने प्राण त्यजितसे एक अन्न देता आम्हासी देख घडेल हत्या त्वरित पै. श्रीगुरु म्हणती सायदेवासी आम्ही औषध देतो त्यासी अपूपादी माशान्नासी क्षीरमिश्रित पर मात्र अन्न जेविता त्व त्वरेशी व्याधी जाईल परियेसी संशय न धरिता मानसी त्वरित ग्रहासी नेई वेंगे. अंगीकारुणी तयेवेळी माता ठेवी चरणकमळी विनवितसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेशी. अंगीकारुणी श्री गुरुनाथ निरोप देती हो त्वरित सिद्ध म्हणे एकमात नामधारक शिष्यात्मा आम्ही होतो तयेवेळी समस्त शिष्य सकळी जठर व्यथेचा विप्र जवळी श्रीगुरु गेले भिक्षेशी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा करीती परोपरी पतिव्रता त्याची नारी जाखाई म्हणिजे परियेसी ते पूजिती गुरुशी षोडोपचारे परियेसी तेनेची रीतये आम्हासी शिष्या सकळी वंदिले. गुरुपूजेचे विधान विचित्र केले अतिगहन मंडळ केले रक्तवर्ण एकाकासी प्रतके देखा पद्म रचोनी अष्टदळी नाना परी रंगमाळी पंचवर्ण विचित्र कळी रचिली तये तिये परियेसा संकल्पोनी विधीसी नमन केले साष्टांगेशी माता ठेवूनी चरणासी पादसवर्ग अष्टांगी चित्रासन गुरुसी येण्याची परिसकळ काशी मंडळार्चन विधीसी करीती गंधपुष्पाक्षता षोडोपचारे विधीसी पंचामृतादी परियेसी रुद्रसूक्त मंत्रेसी चरण स्थापिले स्नापिले तयेवेळी श्री गुरुचरणी अतिहर्षी पूजा करीती षोडशी तया विप्रा प्रज्ञा कैसी चरणी तीर्थ धरिता झाला तया चरणतीर्थासी पूजा करीती भक्तीसी गीतवाद्य आनंदेसी करीती आरती निरांजन अनुक्रमे श्री गुरुपूजा करिता झाला तो द्विज पुनरपि षडोपचारे ओजा पूजा करी भक्तीने अक्षयवाने आरती श्री गुरुशी ओवाळीती मंत्रघोष अधिभक्ती पुष्पांजली करिता झाला अनेक परगायन करी नमस्कारी प्रतिकिरी पतिव्रता असे नारी पूजा करीती उभयवर्गे ऐशापरी श्रीगुरुशी पूजा केली परियेसी येणे विधी शिष्याशी समस्तासी वंदिले संतोषिनी श्री गुरुमूर्ती अंतहर्षी वरदेती तव संताती होईल ख्याती गुरुभक्ती वंशोवंशी तू जाणसी गुरुस अभिवृद्ध वंशास पुत्र पौत्रा हर्ष गुरुभक्तीने घडे ऐसे बोलणी द्विजासी आश्वासिती अतिहर्षी नमन करोनी श्री गुरुशी ठाय घातले तुझे द्विजे त्यावेळी नाना परीचे पक्वाने अपूपादी माशाने अष्टविध परमान्ने शंकरा शर्करा सहित निविदिले. शाखा पाक नाना परी वाढताती सविस्तारी भोजन करी प्रती करी श्रीगुरु परियेसा. उदरव्यथेचा ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण व्याधी केली गेली तक्षणे श्रीगुरूचे कृपादृष्टी. परिस लागता लोहासी सुवर्ण होय परियेसी. दर्शन घे होता श्रीगुरुशी व्याधी कैची सांग मज. उदय होता दिनकरासी संहार होता अंधकारासी. श्रीगुरु कृपा होय जासी दैन्य कैचे तया घरी. ऐसे परी श्रीगुरुनाथ भोजन केले शिष्यासहित. आनंद झाला तेथे बहुत विस्मय करीती सकळ जन. अभिनव करीती सकळ जन. द्विजासी होते वैरी अन्न औषध झाले त्याची जाण. व्याधी गे गेली निघोनी सिद्ध म्हणे नामधारकासी. गुरुकृपा होय जासी जन्मांतरीचे दोष जाती. व्याधी कैची त्याची देहे गंगाधराचा नंदनू. सरस्वती सांगे विस्तारून गुरुचरित्र कामधेनू. एका श्रोते एकचित्ते जे एकती भक्ती करून. व्याधी नसती तया स्थानी अखिल सौख्य होय त्या जनी. सत्य सत्य त्रि त्रिवाचा इथे श्री गुरुचरित्रामृत. श्री गुरुचरित्र वर्णन येथ ब्राह्मण व्याधी निरसोनी त्वरित सुखी गेला श्रीगुरुने. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.